पंचकर्मातल्या एका अशा गुणकारी कर्माबद्दल बोलणार आहे की जे बऱ्याचशा व्याधींवर उपयुक्त असं पंचकर्म आहे. आपलं शरीर मग त्याच्यामुळे कुठलाही त्रास न होता वमन करण्यासाठी संपूर्ण तयार झालेलं असतं. अशी काही पथ्य पेशंटला दिलेली असतात, ती जर पेशंटनी नीट पाळली तर वमन हे अगदी नीट होते, अदरवाईज ते नीट होत नाही. बऱ्याच वेळा या रोगांचा जो मूळ आहे ते आहे त्या कफदोषामध्ये आहे. तेव्हा या सगळ्या व्याधींवर एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे असं कोणतं पंचकर्म आहे जे आम्लपित्त म्हणजेच ऍसिडिटीवर अगदी गुणकारी आहे? कोणतं पंचकर्म तुमची ब्लड शुगर लेवल कंट्रोलमध्ये ठेवू शकतं? स्त्रियांच्या पीसीओडीचा त्रास जो आहे तो कमी करण्यासाठी पंचकर्मातलं कुठलं कर्म गुणकारी आहे? सोरायसिस सारख्या त्रासदायक स्किन डिसीजवर काय केलं तर मला नक्की रिझल्ट मिळेल? या सर्व प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा हरीश देशपांडे, तुम्हा सगळ्यांची डॉक्टर मैत्रीण. आज तुमच्या बरोबर पंचकर्मातल्या एका अशा गुणकारी कर्माबद्दल बोलणार आहे की जे बऱ्याचशा व्याधींवर उपयुक्त असं पंचकर्म आहे. आपण ज्या वर सगळ्या व्याधी बघितल्या त्याच्यावर हे जे कर्म आहे ते किती प्रमाणात उपयोगी पडतं, कसं उपयोगी पडतं, या सगळ्याचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमधून घेणार आहोत. वमन हा एक संस्कृत शब्द आहे आणि त्याचा मराठी अर्थ बघितला तर तो होतो उलटी करणं. पण पंचकर्मातलं वमन हे औषधी द्रव्यांनी घडवून आणलं जातं. पूर्वकर्माची योग्य ती काळजी घेऊन मगच ते आपण पेशंटला देतो. त्याच्यामुळं आपल्याला उलटीमध्ये जसा त्रास होतो तसा वमनाचा अजिबात पेशंटला त्रास होत नाही. पूर्वकर्माच्या योग्य काळजीचा व्हिडिओ जो आहे तो आपण आधीच मागच्याच आठवड्यात बनवलेला आहे. तुम्ही जर अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर आधी तो व्हिडिओ नक्की बघा. त्याची लिंक मी इथे डोक्यावर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेय. वमन करण्यापूर्वी काही पाचक आणि रुक्षण औषधं घेऊन झाल्यानंतर पेशंटला सगळ्यात आधी काय दिलं जातं तर ते औषधी तूप हे दररोज सकाळी अनुशापोटी चढत्या क्रमानं प्यायला दिलं जातं. म्हणजे एखाद्याचा कोठा बघून आज सपोज तीस एम एल दिलंय, उद्या साठ एम एल दिलंय, असं वाढत्या क्रमाने ते तूप पेशंटला सकाळी अनुशापोटी प्यायला दिलं जातं. मग हे तूप साधारण किती दिवस घ्यावं लागतं?
तर हे औषधी तूप असतं ते प्रत्येकाच्या कोठ्यावर किती दिवस घ्यायचं हे अवलंबून असतं. कोणाचा कोठा हलका असतो त्यांना साधारण तीन दिवस तूप घ्यावं लागतं आणि ज्यांचा कोठा खूप जड आहे त्यांना पाच सहा दिवस ते सात दिवसापर्यंतही आपण तूप देऊ शकतो. म्हणजेच मिनिमम तीन दिवस तर प्रत्येक पेशंटला हे औषधी तूप किंवा गाईचं तूप हे घ्यावंच लागतं. आणि ज्यांचा कोठा जड असेल त्यांना सहा सात दिवसापर्यंतही तूप घ्यायला सांगितलेलं आहे. जेव्हा शौचावाटे तूप बाहेर पडतं त्यावेळेला तुमची संपूर्ण आतड्याचा जो कोरडेपणा आहे तो निघून गेलेला असतो आणि आतड्यांना आतून तुपाने कोटिंग झालेलं आहे. हे शौचावाटे तूप बाहेर पडल्याचं इंडिकेशन आहे. मग हे झाल्यानंतर आपण पेशंटला तूप देणं थांबवतो आणि आपलं शरीर मग त्याच्यामुळे कुठलाही त्रास न होता वमन करण्यासाठी संपूर्ण तयार झालेलं असतं. अशा रीतीनं हे अभ्यंतर स्नेहपान म्हणजे तूप घेऊन झाल्यानंतर पेशंटला मसाज आणि औषधी द्रव्यांची वाफ म्हणजे स्टीम बाथ दिला जातो. हे अभ्यंतर स्नेह, बाह्य स्नेह आणि स्टीम बाथ हे सर्व पूर्वकर्मामध्ये येतं. आणि मग शौचावाटे तूप पडल्यानंतर मध्ये एक दिवसाचा गॅप देऊन नंतर दुसऱ्या दिवशी वमन दिलं जातं. जर पेशंटनं वमनाच्या वेळी सांगितलेलं तूप हे योग्य प्रमाणात आणि योग्य पथ्य पाळून घेतलेलं असेल, तसंच वैद्यानं तूप घेत असताना जी जेवणाची पथ्य सांगितलेली असतात की भूक लागल्याशिवाय जेवायचं नाही, तूप पचल्याशिवाय जेवायचं नाही, जड आहार घ्यायचा नाही, अशी काही पथ्य पेशंटला दिलेली असतात, ती जर त्यांनी नीट पाळली तर वमन हे अगदी नीट होते, अदरवाईज ते नीट होत नाही. तेव्हा संपूर्ण शरीर शुद्धीसाठी ही पथ्य पाळणं अतिशय गरजेचं आहे. आणि नंतर ज्या दिवशी वमन होतं त्या दिवशीपासून पुढे चार ते पाच दिवस संसर्जन क्रम पाळावा लागतो. तो म्हणजे वैद्य तुम्हाला पुढचे चार ते पाच दिवस खाण्यापिण्याची पथ्य सांगतात, ती त्या पद्धतीने पाळली गेली तर तुम्ही घेतलेल्या वमनाचे रिझल्ट हे अतिशय उत्तम आलेले दिसतात. मग आपण आता वर बघितलंय की आम्लपित्त झालं, पीसीओडी झालं, डायबेटीस झालं, त्वचा रोग झाले वेगवेगळे, तर ह्या सगळ्यावर मग वमन हेच एक पंचकर्म गुणकारी आहे का? तर बऱ्याच वेळा या रोगांचा जो मूळ आहे ते आहे त्या कफदोषामध्ये आहे. कफदोष जसा जसा शरीरामध्ये वाढत जातो त्याच्यामुळे पेशंटमध्ये अग्निमंद व्हायला लागतो किंवा त्याच्यामध्ये आम हा शरीरामध्ये साठायला लागतो. आम म्हणजे काय, तर जो न पचलेला आहार जो असतो तो शरीरामध्ये त्वचा रोगाच्या वेळी त्वचेमध्ये साठतो किंवा पीसीओडीच्या वेळी तो ओव्हरीमध्ये जाऊन साठलेला असतो. तर अशा पद्धतीने हा आम हा वाढलेल्या कफदोषामुळे शरीरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी साठत जाऊन मग तिथं ते वेगवेगळ्या प्रकारचे आजार तो निर्माण करतो. मग या कफदोषावर गुणकारी असं पंचकर्म आहे ते म्हणजे वमन. तेव्हा या सगळ्या व्याधींवर एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे वमन हे पंचकर्म. पण हे पंचकर्म घेताना वमन देतानाची औषधं किंवा त्याच्या आधी जी आपण पाचक किंवा रुक्षण औषधं देतो ती व्याधीनुसार वेगवेगळी वैद्य त्या पेशंटला चेक करून ठरवत असतो. त्याच्यामुळं वमन ही पंचकर्माची प्रोसिजर जरी सेम असली तरी औषधांमध्ये मात्र बदल असतात. तेव्हा योग्य पथ्य पाळून, योग्य पूर्वकर्म करून आणि नंतर पश्चात कर्म म्हणजे संसर्जन क्रमही जर योग्य पद्धतीने पेशंटने पाळला असेल तर वमनासारखं गुणकारी पंचकर्म कुठलंही नाही. बऱ्याच वेळा आपण प्रॅक्टिसमध्ये पेशंट आणि इवन वैद्य सुद्धा वमन देण्याचं किंवा पेशंटनी वमन करून घेण्याचं प्रमाण हे कमी बघतो. पण वमन हे खरं बघायला गेलं तर सगळ्यात गुणकारी असं पंचकर्म आहे आणि ते जर योग्य पद्धतीने केलं तर पेशंटला त्याचा अजिबात त्रास होत नाही. तेव्हा आजचा हा बऱ्याचशा व्याधींवर गुणकारी असं वमन या पंचकर्माचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून कळवा. Thank you.